जय भीम. मी Prashant Pawar या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा. आज आपण दादर चैत्यभुमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलो आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे ही लाईन आहे. चला तर आपण पूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता इथे 150 सारखे इथे आता ते लाईनसाठी असं लावले आहे बॅरिकेड. आजही इथे गर्दी आहे. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे ही आता लाईन चालू होत आहे. आपण बघू शकता इथे ही लाईन आहे, आतमध्ये जाणारी आहे. आपण बघू शकता इथे सूर्यपुत्र भैयासाहेब उर्फ यशवंत आंबेडकरांचे इथे स्मारक आहे इथे. आपण बघू शकता ही आतमध्ये येणारी लाईन आहे. आणि ही आतमध्ये जाणारी लाईन आहे चैत्यभूमीला. कुठून आलात आपण? भांडूपवरून. बघू शकतो आपण ही ज्योत घेऊन इथे आलेत भांडूपवरून. थांब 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 थांब. बघू शकता, हे बघू शकता आमचे बंधू राजेश जाधव हे Chaitya Bhumi येथे असतात. इथे आतमध्ये चैत्यभूमीला पण आता आपण चैत्यभूमीला पण जाऊ शकतो. बघू शकता आपण ही आपली दादर चैत्यभुमी आहे.
असं जाऊ दे ना, कुठं पेटलेले आहे.
बघू शकतो आतमध्ये जाणारी मार्ग आहे आपला चैत्यभूमीमध्ये.
आपण बघू शकतो आता आपण अभिवादन करून आलो आहे. तर बाहेर पाठीमागे बघू शकतो आपण ही Chaitya Bhumi आहे.
अशा प्रकारे आम्ही आलेलो आहोत बाबासाहेबांना.
हे आहे आपल्या Chaitya Bhumi, बघू शकतो मी. आपण बघू शकतो आपण पाठवून आपण इकडे खालती आलो या साईडला, बॅक साईडने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राजगृह येथे आपण आलो आहोत. बघू शकता माझ्या पाठीमागे हे राजगृह आहे. इथे आपण आज भेट देणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब असे एकमेव असे महापुरुष आहेत की ज्यांनी पुस्तकांसाठी एक घर बांधलं, म्हणजे हे राजगृह हे त्याच्यासाठीच बांधलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आपण बघू म्हणजे किती पुस्तकप्रेमी असतील हे आपल्याला माहिती आहे, याच्यातून दिसून येईल. आपण आता राजगृहामध्ये आतमध्ये जाणार आहोत. चला बघूया आपण आतमध्ये राजगृह.
हे दलित वर्गाला समानतेनं वागवण्याचे एक आंबेडकर
आपण बघू शकतो हे राजगृह,
अस्पृश्यतेविरुद्ध त्याने पंडा विचार उभारला. त्यासाठी प्रचाराचं योग्य साधन म्हणून वर्तमानपत्र काढलं. हा एकमेव मार्ग आंबेडकरांचा होता. बहिष्कृत भारत या मराठी संपादकीयात त्यांनी हिंदू समाजात जोर दिला.
हे राजगृह आहे. आपण बघू शकतो
आपल्या सुरुवातीच्या काळात आंबेडकरांनी जी जी पदं भूषवली होती त्यात
राजगृहाचा गेट आहे.
देवाचा दावी सर्वसाठी एक आहे हे सिद्ध करण्यासाठी बाबासाहेबांनी नववी
आपण बघू शकतो हे डॉक्टर बाबासाहेब राजगृह असं यांनी ते नाव लिहिलेलं आहे, पाटी आहे.
सामाजिक समतेच्या प्रबोधनासाठी त्यांनी याच जनता लोकसाप्ताहिक वेळ आणि अशी करून दाखवली. महाड मध्यस्थ बाबासाहेब ते सर्वांसाठी खुले होते, तरीही सवर्ण हिंदूंनी ते फारसे
आपण बघू परेल येथे जिथे डॉक्टर बाबासाहेब व माता रमाई व छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी राहत होते व शाहू महाराज आले होते त्या ठिकाणी आपण आलो. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे ही जी बिल्डिंग आहे ते दुसऱ्या माळावरती डॉक्टर बाबासाहेब व माता रमाई काही वर्ष इथे राहत होते. त्याच्यानंतर राजगृहाला गेले तिकडे पुढे नंतर राहायला. आता आपण तिथे वरती जाणार आहोत. आपण तो रूम, दोन्ही रूम ते आपण बघणार आहोत. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई राहत होती व छत्रपती शाहू महाराज आले होते ते ती जागा आता आपण बघणार आहोत. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो एक लावण्यात आला आहे. बुद्धांचा फोटो एक आहे. इथे एक बॅनर लावलेला आहे. इथे सर्व माहिती बाबासाहेबांची दिलेली आहे. जीवनपट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनपट, इथे अशी सर्व माहिती दिलेली आहे. बघू शकतो आपण या बॅनरवर. बघू शकता ह्यावरती जाण्याचा जिना आहे. हा आहे दुसरा माळा. डॉक्टर बाबासाहेब आणि माता रमाई व छत्रपती शाहू महाराज इथे आले होते. ते हा तो दुसरा माळा आपण बघू शकतो. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती इथे साजरी केली जाते. आपण बघू शकतो हा बिल्डिंग रूम नंबर 9 हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टडी रूम आहे, म्हणजे अभ्यास रूम आहे. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे अभ्यास करायचे. इथे डॉक्टर बाबासाहेब व छत्रपती शाहू महाराज यांची मुलाखत झाली होती. छत्रपती शाहू महाराज इथेच आले होते. आपण इथे आता थोडीशी या रूममध्ये आपले माहिती घेणार आहोत. आपलं नाव सांगा ना आपलं जरा.
जय भीम.
जय.
माझं नाव निवेदिता सुभाष ताडीलकर. माझे सासरे सखाराम कालिदास ताडीलकर हे बाबासाहेबांबरोबरचे कार्यकर्ते.
अच्छा अच्छा
जेव्हा बाबासाहेबांनी समता सैनिक दलाची स्थापना केली तेव्हा त्याचे ते कमांडर.
अच्छा
आणि जेव्हा बाबासाहेब इथून राजगृहाला गेले तेव्हा ही रूम माझ्या सासऱ्यांना दिली.
अच्छा अच्छा
तेव्हापासूनचं आमचं वास्तव्य.
अच्छा अच्छा.
आणि बाबासाहेबांचं इथे जवळजवळ 22-23 वर्षाचं वास्तव्य होतं. इथेच रमाईंचा संसार झाला. ही स्टडी रूम आहे त्यांची आणि समोरची रूम जी 51 आहे ती त्यांचं स्वयंपाकघर.
स्वयंपाकघर, बरोबर.
इथेच शाहू महाराज पण त्यांना भेटायला आले.
अच्छा अच्छा
या खिडकीतून त्यांना हाक मारली होती शाहू महाराजांनी.
अच्छा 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 अच्छा.
असा म्हणजे इतिहास आहे आपला या घराचा.
असं आहे आपल्या ज्या. बरोबर बरोबर बरोबर. अच्छा अच्छा.
आपलं गाव कुठलं?
माझं बोलाल तर माझ्या सासऱ्यांचं गाव दापोली ताडी गाव आहे.
आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल तुम्हाला पण शुभेच्छा.
<laughs>
तुम्हाला एकदम चांगल्या घरामध्ये वास्तव्य मिळालं आहे.
हो, पवित्र अशी जागा आहे आपली.
असंच लोकांना माहिती द्या, प्रोत्साहन दिलं तुम्ही.
धन्यवाद तुमचा.
धन्यवाद.
धन्यवाद.
हो, आपण बघू शकता, इथूनच छत्रपती शाहू महाराजांनी आवाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आवाज दिला होता की आंबेडकर म्हणून असे बोलले होते. इथूनच आपल्याला ते आहे, बघू शकता. आपण बघू शकता, हा रूम नंबर 51 आहे.
मित्रांनो, हा रूम नंबर 51 आहे. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वयंपाकघर आहे.
माता रमाईचं स्वयंपाकघर. माता रमाई इथेच स्वयंपाक करायची आणि हा असा रूम आहे.
आपण आतमध्ये जाऊया.
आपण आतमध्ये चाललो तर आतमध्ये आपण थोडी माहिती घेणार आहोत. त्यांच्या जे घरी राहतात त्यांच्याकडून आपण ही थोडी माहिती घेणार आहोत थोडीशी फार.
आता आपण आलो तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वयंपाकघर होतं. तर त्या ठिकाणी त्यांच्या बंधू भगिनी राहतात, तर त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत.
आपली ओळख करून द्या ना मामा.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम.
जय भीम.
जय भीम.
माझं नाव कल्पित खैरे. ही बाबासाहेबांची जेवणाची खोली. ते बाबासाहेबांनी 22 वर्ष वास्तव्य केले.
अच्छा अच्छा
ॲक्च्युली रमाईची खोली.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि रमाई आणि आमचं नातं असं, बाबासाहेबांनी आमचं, की बाबासाहेबांचे जे मोठे बंधू आहेत आनंदराव आंबेडकर, त्यांची जी मिसेस होती ती माझ्या वडिलांची आत्या होती.
हां हां. हो हो. अच्छा, हां. अच्छा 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 अच्छा.
आणि तेव्हापासून आमचं इथे रिलेशन आहे.
धन्यवाद. तुम्ही इथे किती वर्षापासून राहताय?
जेव्हापासून बाबासाहेब 34ला राजगृहाला गेले
अच्छा.
हां हां हां.
तेव्हापासून माझ्या आजोबांना ही रूम देऊन गेलेले आणि तेव्हापासून आम्ही राहतो.
हो, आपलं गाव वगैरे?
अच्छा अच्छा
आमचं गाव महाडमध्ये तेलंगे.
ओके, धन्यवाद.
अच्छा. महाडचे आहेत का तुम्ही?
महाराष्ट्रातले. धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
अच्छा अच्छा.
आणि तुमचं नशीब आहे, तुम्हाला एवढ्या महापुरुषाच्या घरामध्ये वास्तव्य राहायला मिळालं. खूप धन्यवाद तुमचा. आणि तुम्हाला
धन्यवाद आपल्याला की आपण महत्त्वाची माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.
ते माता रमाई स्वयंपाक वगैरे करायचे, हा तो स्वयंपाकघर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथं जेवण सुद्धा करायचे.
आपण बघू शकतो, हा आता नवीन स्वयंपाकघर करण्यात आलं आहे.
आणि स्वयंपाकघरच आहे.
तेव्हाचं काय माहिती ना असेल की नाही, पण माता रमाईंचं इथे जेवण बनवायचे ते हीच ती रूम आहे, तिथे आपण आलो आहोत. आपण बघू शकतो, स्वयंपाकघर आहे माता रमाईचं, रूम नंबर 51.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छान खोली आहे.
आता निर्माण केली.
आता आज आपण दादर चैत्यभुमी, राजगृह तसेच परेल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे राहत होते ती चाळ बघून झाले आहे. आता आपण हा व्हिडिओ इथेच आता समाप्त करत आहोत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.